मित्रांनो, जिथं अध्यात्माचे धडे दिले जातात तिथंच वासनेचे घडे भरले गेले. जिथल्या भिंती श्लोकांनी दुमदुमतात त्याच भिंतींनी अत्याचाराचे आवाज ऐकले. ज्यांच्या शिष्यांनी आदराने चरण स्पर्श करावेत त्याच बाबाने वासनेच्या भरात आपल्या शिष्यांना नको तिथं स्पर्श केले. महाराजाच्या नावावर आणि कीर्तनाच्या जीवावर या माणसाने आपल्या अल्पवयीन शिष्यांवर अत्याचार केल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. हो, समोर आलाय. या घटनेनं अख्खा महाराष्ट्र संतापलाय. नेमका हा बाबा कोण, हा प्रकार घडला तरी कसा आणि या बाबाच्या अघोरी वासनेला कोण बळी पडलं याचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी विशाल परदेशी. म्हणजे हा संतापजनक प्रकार रत्नागिरीच्या खेडमध्ये घडलाय. स्क्रीनवर दिसणारा हा बाबा Bhagwan Kokare, पुन्हा एकदा याचं नाव ऐका, Bhagwan Kokare. आध्यात्मिक वारकरी निवासी गुरुकुल नावाचा आश्रम तो इथं चालवतो. इथं राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर या बाबाने अनेक वेळा अश्लील वर्तन केल्याचा गंभीर आरोप केला जातोय. तसा आरोप आहे. त्या चिमुरडीला या बाबाने वारंवार नको तिथं स्पर्श केले. तिने याबाबत आश्रमातील एका सदस्याला देखील सांगितलं, आपलं मनातलं सांगण्याचा प्रयत्न केला, पण तिला गप्प बसायला सांगण्यात आलं. महाराजांची पोहोच मोठी आहे असं सांगून तिला धमकावण्यात आलं. पण ती धाडसी मुलगी घाबरली नाही, ती निडर होती. तिने धाडस केलं आणि पोलिसांकडे धाव घेतली आणि मग समोर आलं हे अघोरी वास्तव. या प्रकरणात Bhagwan Kokare आणि त्याचा सहकारी प्रितेश कदम यांच्यावर POCSO अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्थानिकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी कडक चौकशीची मागणी केली आहे. या प्रकारानंतर ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव चांगलेच आक्रमक झाले.
की माझ्या मतदारसंघामध्ये जी गोशाळा आहे तिथला जो कोण महाराज आहे महाराज, त्या महाराजानं एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, तिचा विनयभंग केला आणि एकाच मुलीबरोबर नाही तर हे प्रकरण अनेक मुलींबरोबर झालेलं आहे. या विषयामध्ये मी आता काही फार बोलणार नाही, पण येत्या काही दिवसामध्ये जे जे या महाराजाच्या मठामध्ये आले होते नेते, ज्या ज्या पक्षाचे नेते आले होते त्या सगळ्यांना मी आव्हान करणार आहे आणि त्या सगळ्यांनाच आता मी आसमान दाखवणार आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. महाराजावर गुन्हा झालाय ना, मुलीवर, लहान अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला म्हणून, ते भाजपच्या कुठल्या तरी काय हो किरण संस्कृती का संस्कृती का काय का का कुठल्या तरी संघटनेचे मोठे नेते आहेत ते. आता त्यांच्याकडून हेच अपेक्षित आहे, दुसरं काय असणार अपेक्षित?
भास्कर जाधवांनी उपस्थित केलेल्या शंकेप्रमाणे या बाबाने अजून किती लेकी बाळींची शिकार केली असेल असे प्रश्न विचारले जातात. हो, खरंच हा प्रश्न आहे. सध्या आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, पण तपास ज्या प्रकारे पुढे जाईल तसतसे अजून धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे. अनेक गोष्टी यामध्ये असू शकतात. अध्यात्माचं शिक्षण देणारा, शिष्यांना परमेश्वराशी एकरूप होण्याचं शिक्षण देणारा हा बाबा स्वतःच वासनेचा गुलाम निघाला. म्हणूनच आज प्रश्न विचारला जातोय. हो, प्रश्न विचारला जातोय, अध्यात्माचं आवरण घालून दुष्कर्म लपवणाऱ्यांना समाजात जागा द्यायची का? तुम्हाला याबाबत काय वाटतंय? व्यक्त व्हा, कमेंट करून नक्की कळवा या व्हिडिओमध्ये.